हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर दुपारचे एक वाजलेले आहेत आणि माझी आंघोळ वगैरे काही झालेली नाही. तर मागच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्ही पाहिलं तसं मी माहेरी आलेली आहे आणि जस्ट रायबा झोपलेला आहे. रायबाची दुपारची झोप चालू आहे. मग रायबा झोपला तसंच मी लगेच पहिले आंघोळ वगैरे करून घेतली, फ्रेश झाली. आईने सकाळी देवघरामध्ये देवपूजा वगैरे केलेली होती, पण मी पण आता देवपूजा वगैरे केली, कपाळाला हळदी कुंकू लावला आणि पूजेचं सगळं साहित्य घेतलं आणि त्यांच्याच महादेव मंदिरामध्ये आलेली आहे. तर ही जी पिंक कलरची बकेट आहे ही स्पेशली पूजेसाठीच घेतलेली आहे. म्हणजे जेव्हा पूजेला जास्त पाणी वगैरे लागत असतं त्याच्यासाठी. तरी ही घरामध्ये कुठेही वापरण्याची बकेट नाही, त्या बकेटमध्येच मी पाणी आणत असते आणि आईसुद्धा त्या बकेटमध्येच पाणी आणत असते. त्यानंतर झेंडूचे फुलं वगैरे सगळं साहित्य घेतलं पूजेचं आणि छान अशी पूजा केली महादेव महादेवांची आणि तांदूळसुद्धा अर्पण केले. त्यानंतर मंदिराचं वातावरण खूप छान होतं. घरी आली, त्यानंतर थोडंफार भूक लागलेली म्हणून काही ना काही खात असते मी. तर या ठिकाणी आता गोडीशेव खात आहे. आता देवपूजा झाली, पेटपूजा झाली, म्हटलं काहीतरी कामपूजा पण बघावी. तर या ठिकाणी आईने सकाळी कपडे जे धुतलेले होते ना तर ते बऱ्यापैकी सुकलेले होते, पण त्यामध्ये माझं आणि रायबाचं जे स्वेटर होतं ते सावली आल्यामुळे सुकलेलं नव्हतं. म्हणून या ठिकाणी ते जे काही सुकलेले कपडे होते ते काढून घेतले, जे सुकलेले नव्हते ते उलटसुलट करून दोरीवरती तसेच ठेवले आणि बाकीचे कपडे घरात आणून घेतले. त्यानंतर माहेरी असताना ना कोणत्याच जे लेडीज असतात त्यांचं रुटीन सेम नसतं, जसं सासरी असतं तर तसं माझंही रुटीन काही सारखं नाही आहे. पण जस्ट मी दिवसभर काय करते ते तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर या ठिकाणी नानांना भूक लागली, नानांसोबत मलाही भूक लागली म्हणून मी आणि नाना जेवायला बसलो. जेवण केलं, आई शेंगा फोडत होती, तर मग मी लगेच जेवणाचे भांडे धुवून घेतले आणि भांड्यांना थोडं ऊन खाऊ घातलं, कारण आम्ही पण तर जेवण केलं होतं. मग भांड्यांना ऊन खाऊ घातलं. तोपर्यंत रायबाची झोप झाली आणि रायबा झोपेतून उठला. मग रायबाला भूक लागली म्हणून आईने छान असे गरमागरम पोहे बनवायला घेतले आणि आई पोहे बनवत होती तोपर्यंत मी जे दोरीवरती कपडे वाळत टाकलेले होते ते काढून आणलेले होते, तर ते तसेच पडलेले होते. म्हणून म्हटलं तर चला दोरीवरचे कपडे लावून देऊया. तर सासरी कसं असतं, प्रत्येक लेडीजचं रुटीन सेम असतं, म्हणजे दिवसभराच्या कामांचं. पण माहेरी आल्यानंतर काही ना काही कामांमध्ये बदल होत असतो. या ठिकाणी आईने छान असे गरमागरम पोहे केले आणि रायबापा कशी नाटकं करतोय. तर यानंतर मग रायबा थोडे पोहे वगैरे खाल्ले, नाटकं केले. त्यानंतर रायबा आणि मी छान असं बॅट बॉल खेळत होतो. तर त्याला बॅट काही सापडली नाही म्हणून तो बोलला की आई आपण कॅच कॅच खेळूया. तर त्याने बॉल घेतला आणि मला म्हणतो की मी पायाने बॉल मारणार आहे. बराच वेळ आम्ही बॅट बॉल बॉल खेळलो, म्हणजे कॅच कॅच वगैरे खेळलो. त्यानंतर ना आई बोलली की चल आपण शेतामध्ये जाऊया आणि गहू पाहून येऊया. तर त्याने बॉल पण घेतला सोबत आणि तो निघाला. आईच्या आणि माझ्या तर पुढेच गेला. त्यानंतर आमच्यासोबत आमचं कुत्रं पण येत आहे. तर हे आमच्या घरचंच कुत्रं आहे आणि ते सुद्धा येत असतं. याला या ठिकाणी बोलली की मी हाय बोल.
हाय सगळ्यांना असं म्हण.
हाय.
तर हे पहा रायबा किती छान हाय बोलला तुम्हाला सगळ्यांना. तर तुम्हीसुद्धा रायबाला कमेंटमध्ये हाय हॅलो करा. त्यानंतर मग ते गहू वगैरे बघितले, घरी आलो. नंतर मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे केला, व्हिडिओ शूट केला. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, तिने सांजेचा दिवा देवघरामध्ये लावला. त्यानंतर तुळशीमध्ये सुद्धा दिवा लावायला आली. रायबाई माझ्यासोबत बाहेर आला तुळशीमध्ये दिवा लावण्यासाठी आणि जे काही व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचं होतं ते सगळं झालेलं होतं. त्यानंतर मग आईने स्वयंपाकामध्ये वरण चकोल्या बनवल्या आणि मग आम्ही सगळ्यांनी गरमागरम वरण चकोल्या वगैरे खाल्ल्या. आईने भांडे धुतले, मी थोडंफार किचन वगैरे नीट आणि क्लीन करून घेतलं, छान असं जेवण केलं. आता थंडीचे दिवस असल्यामुळे अंधार खूप लवकर पडतं, त्यामुळे जेवणही खूप लवकर झालं होतं, म्हणून बराच वेळ शिल्लक होता रायबाला झोपण्यासाठी. मग रायबासोबत या ठिकाणी खूप मस्ती केली आणि मग आजचं हे असंच शॉर्टकटमध्ये तुम्हाला माझं रुटीन शेअर केलं. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.